नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा pik vima संदर्भात आता शेतकऱ्यांना गुड न्यूज मिळाली आहे. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना आता अजूनही pik vima मिळाला नाही. बघा बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमाच्या आतुरतेने वाट बघत आहे. तर बघा आता शेतकऱ्यांना आता pik vima वाटपास सुरुवात होत आहे. तर बघा कोणत्या शेतकऱ्यांना आता पीक विमास वाटपास सुरुवात होत आहे. बघा आता बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षाने आमदार यांनी मात्र आता सरकार टीका दिली आहे. बघा आता पीक विमात खरीप pik vima ऑगस्ट महिन्याचा जमा होण्यात अपेक्षा होत होता, पण बघा आता त्यामुळे आता झालं कसं, बघा वेळेवर हिस्सा दिल्यामुळे बघा आता pik vima वेळेवर मिळाले नाही. बघा त्यामुळे आता तसेच पीक विमा कंपन्यांमधून मंजूर केला आहे. आता शेतकऱ्यांना वाटपास करत आणण्यास सुरुवात होत आहे. तर बघा आता बँकाकडून त्याही व्याज घेताना आता परंतु शेतकऱ्यांना आता pik vima रकमा देण्यात येत आहे. बघा आता तुम्हाला कोणताही व्याज लागणार नाही. आता pik vima तुम्हाला देण्यास सुरुवात होत आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा खरीप pik vima 2024-25 या खात्यावर आता जमा करण्यात जात आहे. बघा आता pik vima करून आता शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक वेळीच ठरली आहे. तर बघा त्यामुळे आता शेतकऱ्यांना प्रतिबिंब pik vima रकमेस आता भिडचा प्रश्न विचारले आहे. बघा आता pik vima भाजपा आमदार सरिता महाने यांनी सांगितलं की बघा आता शेतकऱ्यांना pik vima टाकण्यास सुरुवात होत आहे. तर बघा त्यांनी एका जाहिरातमध्ये टाकले आता की तुम्हाला किती तारखेपर्यंत pik vima मिळणार आहे. तर बघा आपण पुढे दाखवणार आहोत, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करा. तर बघा आता खरीप pik vima 2024 आणि pik vima मिळाली नाही. तर बघा आता राज्याकडून आता सरकारनं आता एक आदेश दिला आहे की pik vima वाटपास सुरुवात होत आहे. आता बघा आता तुम्हाला लवकरात लवकर बघा आता तुम्हाला 21 मार्चच्या पूर्वी राज्य सरकारने आता सर्व शेतकऱ्यांना pik vima वाटपास सुरुवात येईल. बघा राज्य सरकारकडून आता विमाचा हप्ता कंपनीला उपलब्ध करणे. तर बघा आता सध्या अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे आता वित्त विभागाकडून निधी मंजूर करण्यात घेण्यास सांगितले. आता बरं आता परंतु आता 31 मार्च पूर्वी तुम्हाला राज्यातली शेतकऱ्यांना खरीप pik vima 2024-25चे pik vima रक्कम आता जमा करण्यात येत आहे. बघा आता अशी घोषणा कृषी मंत्री कोकाटे यांनी केली आहे. तर बघा आता तुम्हाला पैसे 31 मार्च पूर्वी तुम्हाला मिळून जातील अशी त्यांनी घोषणा केली आहे. तर बघा तुम्हाला पैसे मिळून जातील. बघा आता ज्याच्या काही समस्या असेल तेही कळवा. आणि बघा आपण जिल्ह्याची यादी जाहीर झाली पीक विमाची आणि तालुक्याची झाली आहे, तर आपण लगेच पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर तेही करून जा. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद आणि ज्याच्या काही समस्या असेल तेही कळवा.